नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक घरोघरी केल्या जाणाऱ्या सत्यनारायणाच्या पूजेसाठीचा प्रसाद कसा तयार करायचा तोही शास्त्रोक्त पद्धतीने आणि अचूक प्रमाणासहित हे आज आपण येथे बघणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आता प्रसाद करण्यासाठी मग आपण किलोचं प्रमाण घेतलं किंवा वाटीचं घेतलं तरी सव्वा सव्वा या मापानेच आपल्याला प्रत्येक साहित्य घ्यायचं असतं सत्यनारायणाच्या प्रसादासाठी. त्यामुळे इथे मी दूध, रवा, साखर आणि तूप हे सव्वा सव्वा वाटी घेतलेलं आहे. आता केळी घेतलेली आहे मी एक वाटी आणि ड्रायफ्रूट सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता हा प्रसाद मोस्टली पितळेच्या भांड्यामध्ये केला जातो, परंतु मी येथे स्टीलच्या कढईमध्ये करणार आहे. आता सर्वप्रथम कढई मी छान अशी गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये साजूक तूप जे घेतलंय आपण सव्वा वाटी ते सर्व यामध्ये थोडं थोडं करून टाकून घेणार आहे. तूप छान असं गरम झालं की आपण जो रवा घेतलेला आहे तो सर्व थोडा थोडा करून टाकून घेऊया. तूप गरम असल्यामुळे आपल्याला दिसत असेल रवा छान आपला भाजला जाईल त्यामध्ये. श्रावण महिन्यामध्ये घरोघरी महा सत्यनारायणाची महापूजा केली जाते आणि त्यासाठी हा प्रसाद तयार केला जातो, परंतु कधी कधी तो चिकट होतो किंवा व्यवस्थित प्रमाणात जमत नाही. या प्रमाणात आपण दाखवलेल्या प्रमाणात जर हा प्रसाद केला तर नक्की छान असा दाणेदार होतो, सॉफ्ट होतो. आता छान असा रवा भाजल्यानंतर आपण ड्रायफ्रूट सुद्धा टाकून घेतलेले आहे. तीन ते चार मिनिटं रवा अगोदर आपण छान भाजून घेतला. आपल्याला दिसत असेल येथे तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. रवा सुद्धा छान आपला भाजायला सुरुवात झाली आहे. तर ड्रायफ्रूट टाकल्यानंतर आपण येथे केळी घेतली होती ती सुद्धा टाकून छान अशी मॅश करून घ्यायची आहे. केळीचा स्वाद या प्रसादामध्ये फार छान येतो आणि सुगंध सुद्धा. हे बघा, आता रव्याचा कलर थोडा थोडा चेंज व्हायला लागला आहे. आता हा रवा भाजत असताना गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. आता केळी मिक्स केल्यानंतर जे सव्वा वाटी दूध घेतलेलं आहे आपण तर ते सुद्धा थोडं थोडं करून टाकून घेऊया. हा प्रसाद बनवण्यासाठी आता सव्वा वाटीच्या मापाने मला आठ ते दहा मिनिटं लागतात. आपण जर रव्याचं प्रमाण कमी जास्त केलं तर आपल्याला टाइम सुद्धा कमी अधिक लागू शकतो. आता छान असं दूध मिक्स झाल्यानंतर साखर टाकून घ्यायची आहे सगळ्यात शेवट येथे आणि ती सुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला दिसत असेल आपला प्रसादाचा शिरा किती छान मोकळा सळसळीत दाणेदार झालेला आहे. आता ही साखर वितळायला आपल्याला दोन मिनिटं तर लागणार आहे, त्यामुळे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे छान असं आपलं तूप सुद्धा व्यवस्थित सुटायला सुरुवात होईल.
हे बघा, आपल्याला दिसत असेल कढईमध्ये साईडनी पूर्ण तुपाची कड आहे, तूप दिसत असेल आपल्याला, म्हणजेच आपल्या प्रसादाचा शिरा हा छान तयार झालेला आहे. आता सगळ्यात शेवट एक चमचा वेलची पूड येथे टाकून घ्यायची आहे. वेलची पूड पूडमुळे सुद्धा स्वाद आणि सुगंध फार छान येतो. हे बघा, आपल्याला दिसत असेल एकदम सॉफ्ट मखमली आणि दाणेदार असा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. किती छान असं तूप साईडला सुटलेलं आहे. आता प्रसाद हा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये प्रसादामध्ये तुळशीची पाने टाकली जातात, परंतु आपण करत असताना शिरा झाल्यानंतर किंवा आता या बाउलमध्ये मी सर्व प्रसादाचा शिरा काढून नंतर तुळशीची पाने टाकून घेणार आहे. याच पद्धतीने अचूक प्रमाणात केला तर आपला सुद्धा प्रसादाचा शिरा छान असा दाणेदार आणि मोकळा सळसळीत होईल. हे बघा, थोडा थोडा करून सर्व आपण या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा भरपूर दिवस प्रसाद टिकतो. नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण यामध्ये तुळशीची पाने टाकून घेतलेली आहे. हा प्रसाद आपला पूजेसाठीचा तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.